आज आपण मांडवगण फराटा येथे गिरजाबाई पर्वतराव जगताप यांच्या घरी आहोत. या ठिकाणी आपल्याला जुन्या काळातील जात्यावरील गाणी, शुभमंगल कार्यालयासाठी आपल्याला आवश्यक असणारा आपला घाणा हा कार्यक्रम असतो. त्यावेळी आजच्या काळात घाणा म्हटल्यानंतर आज जुन्या काळातील 60 वर्षाच्या महिलाही आपल्याला मिळवणं मुश्किल होतं आणि जर मिळाल्याच तर जात्यावर गाणं त्यांना म्हणताच येतं असंही नाही. खूप काही अडचणी येत असतात आणि त्यामुळे मात्र घाणा हा कार्यक्रम शुभमंगल कार्यालयातला अनेक जण त्याला फाटा देऊन तो कसा तरी आपला करण्याचा कार्यक्रम त्यांचा सुरू असतो. परंतु आज आपल्याला आठवण येते ती जुन्या काळामध्ये घाणा आणि जात्यावरील ओव्या ह्याला खूप काही महत्त्व होतं. हे श्रीकृष्णाच्या काळापासून आलेली परंपरा आहे आणि ती मात्र आता ग्रामीण भागामध्येच फक्त पाहावयास मिळते. शहरी भागामध्ये विचारलं घाणा काय तर हे सांगू शकत नाही कोण आणि जात्यावरील ओव्या जातच काय असतं हे त्यांना सांगता येत नाही शहरी भागात. तरी ग्रामीण भागामध्ये आज ही आठवण आहे आणि ती आठवण आपल्याला मांडवगण फराटा येथे गिरिजाबाई पर्वतराव जगताप यांच्या घरी आपल्याला आज जुन्या काळातील आपण त्यांची 96 वयातील गाणी ही घेतलेली आहेत. आता त्यांनी मुलगी असणारी मांडलेली असवा ते मुलगीच म्हणतात त्यांना, अशा सोनवणे मॅडम यांच्या माध्यमातून आपण त्यांनी त्यांना सांगितलेले त्यांचा परिचय घेऊया आणि त्यातून नंतर ते सुरुवात करणार आहेत. त्यांच्याकडे असणारा ह्या आजींनी दिलेला गाण्याचा खजिना हा त्यांच्याकडे आहे, लिहून घेतलेला, त्यांनी शिकवलेला, सांगितलेला, त्यांचा आपण परिचय करून घेत आहोत. नाव सांगा आपलं.
शांताबाई बाबासाहेब सोनवणे, मांडवगण फराटा.
बरं, आत्ता आपण काय सादर करणार आहात?
ही आपण लग्नाच्या वेळेस हळद दळण्याची गाणी असतात, ती आता परंपरा पुढे चालवा, आताच्या मुलींनी पुढे न्यावा, ह्यासाठी वारसा पुढे चालावा. हे असं आम्हाला बी वारसा आमच्या मावशींनी दिलेला आहे. तो वारसा आम्ही आतापर्यंत जपला, आता आमच्या कसं पुढं पुरींनी जपतावा ह्यो. म्हणून हे हात तुम्हाला म्हणून दाखवतो.
हां. बरं, अजून काय सांगायचं आहे का आपल्याला?
काय नाही, हेच हेच फक्त म्हणून दाखवते तुम्हाला.
बरं, चल. बरं,
कुणाला घेता येईल त्यांनी घ्यावा.
करा सुरुवात.
जात्या तुई सबरान तिळा तांदगळाचा घास, याचा घास तांदगळाचा घास, तांदगळाचा घास न नवरी मोत्या गयाचा घोस, याचा घोस मोत्या गयाचा घोस. लग्नाची लगन चिटी नादी देवा घराच्या देवा, याच्या देवा देवा घराच्या देवा, देवा घराच्या देवा न मग सोय घराला देवा, याला देवा सोय घराला देवा. महिनाला माग इन गाल पुण्याचं पुन कर, पुन कर पुण्याचं पुन कर. लाडक्या मैनाला नशिवा जरीचा पर कर, पर कर जरीचा पर कर. नगरीच्या गबाया न ग तुम्हा पदरानी पालविते, पालविते पदरानी पालविते, पदरानी पालविते न माझ्या मुलीच्या हळदीला बोलाविते, बोलाविते हळदीला बोलाविते. अशी हळद झाली मग एवढी पिवळी माझी बोट, माझी बोट पिवळी माझी बोट. लाडक्या नवरीचा गाईचा भरावा मळवट, मळवट भरावा मळवट. हळद झाली मग एवढी पिवळी माझी चोळी, माझी चोळी पिवळी माझी चोळी. लाडक्या मैनाला नमित बांधिते मंडवळी, मंडवळी बांधिते मंडवळी. नवरचे ग नवगयारी झाली ग झाली तपल्या नशिबानी, नशिबानी तपल्या नशिबानी. झाली तपल्या नशिबानी न पाया पडती बासिंगानी, बासिंगानी पडती बासिंगानी. मोठ्याचा नव इरागाला दरवाजा वाकुयनी, वाकुयनी दरवाजा वाकुयनी, दरवाजा वाकुयनी ग घ्यावा मवरा जाकुयनी, जाकुयनी मवरा जाकुयनी. वराड उतरल ग एवढा वडी एवढं ग एवढं कुंद्याच्या पडीवर, पडीवर कुंद्याच्या पडीवर. राडावर देवाना एवढा बाजिंद्या घोड्यावर, घोड्यावर बाजिंद्या घोड्यावर. वराड उतरलं न एवढं पाण्याच्या सऱ्याला, आसऱ्याला पाण्याच्या सऱ्याला, पाण्याच्या सऱ्याला गवंडा मागत सासऱ्याला, सासऱ्याला मागत सासऱ्याला. वराड उतरल गांबा सोडून पिंपरी खाली, पिंपरी खाली सोडून पिंपरी खाली. आंबा सोडून पिंपरी खाली ग नवरा सोन्याच्या छत्री खाली, छत्री खाली सोन्याच्या छत्री खाली. माडीचा जाण वसाग कोण मागती गवळण, गवळण मागती गवळण, कोण मागती गवळण ग नवऱ्या मुलीची मावळण, मावळण मुलीची मावळण. माडीचा जान वसाग कोण मागती आवयशी, आवयशी मागती आवयशी, मागती आवयशी ग नवऱ्या मुलाची मावयशी, मावयशी मुलाची मावयशी. मांडगवाच्या दारी गांडा शिजत रंगायाचा, रंगायाचा शिजत रंगायाचा. सख्या बंधवाला ग सोयरा मिळाला तांद गायाचा, मिळाला डोंगायाचा. मांडगवाच्या दारी चिखल कशा गयाचा झाला, याचा झाला कशा गयाचा झाला, कशा गयाचा झाला ग नवरी मुलीचा जानाला, आज जानाला मुलीचा जानाला. असं वाजंत्री वाज इतीन तुम्ही वाजवा धीर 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 धीर.